IVR voice call. IVR voice call सेवा ही मतदारांपर्यंत थेट आणि प्रभावी संवाद साधण्याचं एक उत्कृष्ट माध्यम आहे. या तंत्रज्ञानाच्या मदतीनं उमेदवार स्वतःचा आवाज वापरून हजारो मतदारांपर्यंत काही सेकंदात आपला संदेश पोहोचवू शकतात. ही सेवा पूर्णपणे ऑटोमेटेड असून एकदा कॉल रेकॉर्ड केल्यानंतर ती हजारो लोकांपर्यंत एकाच वेळी पाठवता येते. अशा प्रकारचा थेट संवाद मतदाराच्या मनावर अधिक परिणामकारक ठरतो, कारण त्यांना स्वतः उमेदवाराचा आवाज ऐकायला मिळतो आणि त्यातून एक वैयक्तिक नातं निर्माण होतं. या माध्यमाचा वापर प्रचार संदेश, निवडणुकी संदर्भातील महत्त्वाची माहिती, सभा आमंत्रण किंवा मतदानासाठी आवाहन करण्यासाठी प्रभावीपणे करता येतो. यामध्ये कॉल रिसीव्ह झाला की नाही, ऐकण्यात आलं की नाही याची ट्रॅकिंगही करता येते, जे मोहिमेच्या यशाचं मोजमाप करण्यात मदत करते. एकूणच IVR voice call सेवा ही एक थेट, भावनिक आणि व्यापक पोहोच असलेली प्रणाली असून उमेदवार व मतदार यांच्यातील संवाद अधिक सशक्त आणि प्रभावी बनवते.